वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash Ambedkar यांचा उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल. उद्धव ठाकरे आणि Narendra Modi हे दोघे आतून एकच आहे असा दावा prakash Ambedkar यांनी केला. उद्धव ठाकरे यांना मत देणे म्हणजे Narendra Modi यांना मत दिल्यासारखे आहे अशी टीका prakash Ambedkar यांनी केली. जाणून घेऊया संपूर्ण माहिती, त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. शिर्डीमध्ये बोलताना prakash Ambedkar यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. उद्धव ठाकरे आणि Narendra Modi कधीही एक होतील असा दावा देखील त्यांनी केला. उद्धव ठाकरे यांना मत दिल्यास त्यांचं मत हे Narendra Modi यांनाच मिळणार असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. सुजय विखे आणि राधाकृष्ण विखे यांच्याबाबत बोलताना ते म्हणाले की घराणेशाही संपत नाही तोपर्यंत इथला विकास होणार नाही. नगर जिल्ह्यामध्ये सत्ता ही नात्यात आणि कुटुंबामध्ये राहिली आहे, त्यामुळे खऱ्या कार्यकर्त्यांना योग्य ती संधी मिळाली नाही असे देखील prakash Ambedkar म्हणाले. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.